युनायटेड चषक अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेच्या चौथ्या दिवशी आज मुंबईच्या बडोदा बँक आणि महाराष्ट्र पोलीस संघाने आपापल्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. त्यांनी चुरशीच्या उपांत्य लढतीत अनुक्रमे एफ सी गोवा अकॅडमी आणि केरळचा एजी क्लबचा पराभूत केला. उद्या नऊ तारखेला दुपारी तिसऱ्या क्रमांकाचा आणि अंतिम सामना होणार आहे. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत एम आर हायस्कूलच्या मैदानावर या स्पर्धा सुरू आहेत. केरळ एजी क्लबने गोव्याच्या एफ सी गोवा अकॅडमीला सडन डेथवर चार तीन असं हरवून तृतीय क्रमांकासह रोख तीस हजाराचं पारितोषिक पटकावलं. दोन्ही सामन्यात निर्धारित वेळेसह टायब्रेकरचा थरार अनुभवायला मिळाल्यानं उपस्थित दहा हजाराहून अधिक शौकीनांची अपेक्षापूर्ती झाली. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत गेले पाच दिवस एम आर हायस्कूलच्या मैदानावर या स्पर्धा सुरू होत्या. अंतिम सामन्यात दोन्ही संघ मुंबईचे असल्याने सामना चढाया प्रतिचढायांनी रंगला. सामन्याच्या मध्यंतरी पूर्वी पोलीसच्या खेळाडूला गोलक्षेत्रात अवैध रोखल्याने पंचांनी पेनल्टी दिली, पण दीपक पाटीलचा फटका बडोदा बँकेला गोलरक्षक रोहित पाटीलने अचूकपणे अडवीत संघावरील संकट टाळलं. रवळनाथ हाऊसिंगचे एम एल चौगले, सतीश घाळी, काशीनाथ शिंदे, युवराज कित्तूरकर, विनोद बिलावरी, डॉक्टर अमोल पाटील, मोहन कांबळे यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिक देण्यात आले. यावेळी युनायटेडचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र हत्तरकी, गुंडूनाथ बुवा, रवींद्र मोरे, संजय खोत, संभाजी शिवारे, महादेव पाटील, प्रशांत दड्डीकर, मनीष कोले उपस्थित होते. स्पर्धा संयोजक दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात स्पर्धेचा आढावा घेतला. यावेळी स्पर्धा समन्वयक सुलतान शेख, पंच यासह स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. उपाध्यक्ष सुरेश कोळकी यांनी आभार मानलं तर ललित शिंदे, भूपेंद्र कोळी यांनी सूत्रसंचालन केलं. नमस्कार, मी शुभांगी पाटील. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे दिव्य बेळगाव.